ओझरचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. जेजुरीगड देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडकर, त्यांच्या पत्नी मनीषा खेडकर, प्रति जेजुरी पाचोरे येथील योगेश महाराज गवारे व ओझर नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरण देशमुख यांच्या हस्ते अभिषेक पूजा संपन्न होऊन यात्रा उत्सवाला प्रारंभ झाला. सायंकाळी सात वाजेला शिवसेना शिंदे गटाचे कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय अशा जयघोष देत ओझरच्या खंडेराव महाराज यात्रेला सुरुवात झाली. दुपारच्या वेळी बाणगंगा नदीचे दर्शन करून अश्व पुढे मंदिराकडे नेण्यात आले. पहिल्या दिवसाचे खास आकर्षण म्हणजे अश्व बारा गाड्या ओढतो. पंचक्रोशीतील बारा वाड्यातील बारा गाड्या असतात. त्यामध्ये देवाचा गाडा प्रथम असतो. त्यानंतर मानाचा मोंढा गाडा, शेजवळवाडी, भडके वस्ती, पगारगवळी, वरचा माळीवाडा, मधला माळीवाडा, क्षत्रिय मराठा समाज, समस्त कदम मराठा समाज, शिंदे चौधरी वस्ती, सावतानगर, सायखेडा रोड, अण्णासाहेब भडके वस्ती ही ईश्वरी अनुभूती आदी वाड्यातील गाड्यांचा समावेश असतो. हा थरार अनुभवण्यासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. खंडेराव महाराजांचा जयघोष व गाण्यांच्या तालावर भाविकांनी आनंद लुटला. यंदाच्या निवडणुकीमुळे पाच दिवस भरणारा यात्रा उत्सव तीनच दिवस भरणार असून प्रशासनाच्या वतीने खबरदारीचा उपाय म्हणून यात्रेच्या शेवटच्या दिवशी परंपरेनुसार संध्यासमयी देवांना पुन्हा पालखीत बसवून वाजत गाजत आपापल्या स्थानी मानकऱ्यांच्या गृही विराजमान करण्यात येते. नगर परिषद प्रशासनाने तयारी पूर्ण केली असून यात्रेसाठी पोलिसांची विशेष कुमक तैनात केली आहे. सीसीटीव्हीची नजर देखील यात्रेवर असल्यामुळे अनुसूचित प्रकारावर आळा बसणार आहे. अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या यात्रा उत्सवामुळे ओझरवासियांसह जिल्ह्यातील भाविकांमध्ये उत्साह संचारला आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या लोककला पथकाचा यात्रेमध्ये दोन दिवस मुक्काम असतो. खंडेराव महाराजांची यात्रा शांततेत व उत्साहाच्या वातावरणात पार पडावी असे आवाहन ओझर नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरण देशमुख, यात्रा कमिटी अध्यक्ष परशुराम शेलार, पोलीस निरीक्षक समीर केदार यांनी केले आहे. दरम्यान मल्हार अशाने यांनी यंदाचे बारा गाडे ओढले. यात्रा उत्सवात गेल्या सत्तावीस वर्षापासून बारा गाडे ओढण्याचा मान गंगा या अश्वाकडे होता. दरवर्षी हा सोहळा बघण्यासाठी हजारो भाविक राज्यभरातून येत असतात. यावेळी ते गंगा अश्वाचेही मनोभावे दर्शन घेत असतात. मागील वर्षीपासून मल्हार अश्व देण्यात आला होता. मात्र वृद्धापकालाने गंगा अश्वाचे मे महिन्यात निधन झाले. त्यामुळे यंदा मल्हार अश्वाने बारा गाडे ओढले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.